श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जेवणाची चव वाढवण्यासाठी काही उपयुक्त असे किचन टिप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पालक पुरी पराठा बनवण्यासाठी पालक शिजवून घ्या. पालक शिजवून घातल्यामुळे पराठा पुरी छान चविष्ट बनते. पावभाजी बनवताना थोडेसे बीट घालावे. बीटामुळे भाजीला छान रंग येतो. भाजीवर चांगली तर्री येण्यासाठी मसाला परतताना गरम पाण्याचा वापर करा आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्या. यामुळे भाजीवर चांगली तर्री येते. गाजर, काकडी, बीट, मुळा हे सर्व कॅरी बॅगमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवावे. कॅरी बॅगमध्ये ठेवल्यामुळे ते लवकर सुकत नाही आणि जास्त दिवस ताजी राहतात. भिजवलेले चणे, वाटाणे यासारखे कडधान्य कुकरमध्ये पटकन मऊ शिजवण्यासाठी त्यामध्ये एक चमचा मीठ आणि तेल घाला. यामुळे कडधान्य मऊ शिजतात आणि चवही छान लागते. पुरण चांगले होण्यासाठी पुरण शिजवताना डाळीबरोबर मूठभर तांदूळ घालावेत, म्हणजे पुरण छान चांगले घट्ट होते. बेसन लाडू करताना तूप जास्त झाले असेल तर अशावेळी थोडा बारीक रवा किंवा बेसन पीठ कोरडे भाजून त्यात मिक्स करा. कोशिंबीर जास्त वेळ करून ठेवली तर ती आंबट होते. त्यामुळे कोथिंबीर बनवताना कोशिंबीर बनवताना मीठ घालू नका. कोशिंबीर वाढायच्या वेळेस मीठ घाला, म्हणजे कोशिंबीर आंबट लागणार नाही. कोथिंबीर वडी क्रिस्पी कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये एक चिमूटभर खाण्याचा सोडा टाका. वडी छान कुरकुरीत होते. नारळाची वडी करायच्या आधी दोन दिवस नारळ फोडून फ्रीजमध्ये ठेवावा. यामुळे वडी करताना खोबऱ्याला जास्त पाणी सुटत नाही आणि वडी लवकर तयार होते.
पावसाळ्याच्या दिवसात काजू नरम पडतात. नरम झालेले काजू पाण्यात शिजत घाला आणि पाण्यात भिजत घाला आणि त्याची भाजी बनवा. खूप छान चविष्ट काजूची भाजी बनते. पनीर खूप कडक झाले असेल तर ते गरम पाण्यात थोडा वेळ ठेवा किंवा पनीरचे काप करून तळून घ्या. पनीर खूप छान आणि मऊ होते. झटपट इडली बनवण्यासाठी पीठ आंबवण्याची गरज नाही. फक्त त्यामध्ये एक चमचा खाण्याचा सोडा किंवा एक चमचा इनो पिठामध्ये घाला. खूप छान मऊ लुसलुशीत इडली बनते. ओल्या नारळाची चटणी बनवताना नारळातून निघालेले पाणी चटणी बनवण्यासाठीच वापरा. यामुळे चटणी खूप टेस्टी लागते. कोणतीही भाजी करताना ती कमी पाण्यात शिजवावी. यामुळे भाजीला छान चव येते. झटपट डोसा बनवायचा असेल तर तांदळाचे पीठ आणि थोडा बारीक रवा मिक्स करून डोसा बनवा. याने डोसा छान क्रिस्पी बनतो. उकडीचे मोदक बनवताना जुने तांदूळ वापरावेत. यामुळे उकड छान तयार होते आणि उकडताना मोदक फुटत नाही. वरण बनवताना मूग डाळ आणि तूर डाळ मिक्स करून वरण बनवावे. यामुळे पित्ताचा त्रास होत नाही. मसाले भात बनवताना भात शिजत आल्यानंतर त्यात थोडे तूप मिक्स करावे. भात छान चविष्ट बनतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.